होते. आम्ही त्यांना त्यांच्या मनगटामध्ये एक बळ तयार करण्याचं काम केलं होतं. एक आत्मसन्मानाची वागणूक आम्ही त्यांना दिली होती आणि एक ठाम विश्वास होता आमच्या अध्यापन शैलीवर, आमच्यावर, की आमचे घडलेले विद्यार्थी हे उद्याचे समाज उद्धारक राहतील, उद्याचे समाज प्रणेते राहतील. आणि ते काम आज बऱ्याचशा गावामध्ये, मी बरेचसे कुटुंब आज फिरलो, काली बऱ्याचशा कुटुंबांना भेटी दिल्या. मंदाबाई, तुमच्या घरी आलो नाही, पण मी दोघा तिघांना विचारलं, मी तुमच्या गल्लीमध्ये गेलो होतो. परंतु जो विचार या मुलांमध्ये आहे, तो विचार खरोखरच खूप मोठा विचार आहे. आज स्वप्नील, पवन, सुनील, तुषार, वैभव हे जे विद्यार्थी आहेत, हे खरोखरच हिरे आहेत. तुम्ही यांना समर्थन द्यावं. नक्कीच उद्याचा म्हैसदोडका हा नकाशाच्या पटलावर एक चमचमणाऱ्या हिराप्रमाणे उठून दिसेल. आणि एक विषय होता मित्रांनो, मला जर बोलायला जर दिलं तर 1 तास, 2 तास, 3 तास कितीही वेळ मी बोलू शकतो, परंतु जास्त वेळ मी घेणार नाही. फार मोजक्या शब्दामध्ये मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करणार आहे. तर असं म्हटलं जाते की शांततेच्या काळामध्ये जर तुम्ही जास्त घाम गाळला तर युद्धप्रसंगी कमी रक्त सांडावं लागते. बरोबर आहे? याचा अर्थ काय? शालेय जीवनामध्ये जर तुम्ही जास्त अभ्यास केलात, जर तुम्ही स्वतःची मेहनत, स्वतःचा घाम गाळून जर तुम्ही त्या पुस्तकाचे ज्ञानाचे कण जर डोक्यामध्ये घातले, तर या जगातली कुठलीही शक्ती तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकणार नाही. अख्खं जग तुमच्या पायाजवळ येईल. एक मनगटावर विश्वास आणि एक आत्मविश्वास आणि दृढ इच्छाशक्ती. त्यावर एक मी तुम्हाला एक यशाची चावी देणार आहे की जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, कारण की जीवन खूप लहान आहे. मी बघतो आहे की ह्या 10 वर्षाच्या काळामध्ये बरेचसे लोक स्वर्गामध्ये विराजमान झाले.